विरोधात प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांवर निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी केला हल्ला. सावेडी येथील रहिवासी संजय कारभारी चंद्रे यांच्यावर निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी लंकेच्या विरोधात प्रचार केल्यामुळे जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबतीत संजय चंद्रे यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितले की ते पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी गेले असता परत येताना कॉटेज कॉर्नरला ब्रिजवर त्यांच्या पाठीमागून काही अज्ञात व्यक्ती आले आणि त्यांच्यातील एकाने त्यांच्या पाठीवर बुक्की मारली आणि खाली उतरल्यावर एकाने गळ्याला चाकू लावला. त्यांनी प्रतिकार केला नसता तर आज त्यांचा जीव धोक्यात पडला असता. या दरम्यान त्यांनी संजय चंद्रे यांना सांगितले की आमच्या लंकेंच्या विरोधात तुमचे मोबाईलमध्ये स्टेटमेंट आलेले आहे. जर अशीच गुंडगिरी सुरू राहिली तर नागरिकांना भर दिवसा देखील बाहेर पडण्यास भीती वाटेल. त्यामुळे लंकेंच्या विरोधात शासनाने कारवाई करावी अशी मागणी संजय चंद्रे यांनी केली आहे. हा सर्व आढावा घेतला आहे वेध माझा न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहमदनगर. वेध माझाचे असेच अपडेट पाहण्यासाठी वेध माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तुमचं नाव काय आहे?
संजय कारभार चंद्रे.
काय घटना घडली?
घटना, मी पेट्रोल पंपावर गेलो होतो पेट्रोल आणण्यासाठी. माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं आणि येताना मला पेट्रोल काय भेटलं नाही तिथे. त्यांनी दिलं नाही मला पेट्रोल. म्हणजे इलेक्शनचं पिरियड आहे, पेट्रोल देता येत नाही म्हणे. बाटलीमध्ये मी पेट्रोल मागत होतो आणि येताना माझ्या पाठीमागून एक गाडी आली, ती पुलाच्या पाठीमागं. ती गाडी मागून मला डायरेक्ट एक जणी बुक्की मारली अगोदर माझ्या पाठीवर आणि नंतर खाली उतरले दोघं जण. एकने माझ्या डायरेक्ट चाकू लावला होता नरड्याला आणि दुसऱ्याने मी हात जर नसता धरला तर माझा कंप्लीट हे पारड असतं. त्यांनी माझ्या हातावर मार लागलेला आहे. आणि त्यांनी मला म्हटलं म्हणे तुम्ही काल सभेला होते का म्हणे, राव तुम्ही कुठले म्हटले. मी म्हणलं मी राहुरीचा. तर म्हणे तुम्ही काल आमच्या निलेश लंके विरुद्ध मोबाईलमध्ये तुमचं ट्रीटमेंट आलेलं आहे म्हणे. मग आता माझं काय ट्रीटमेंट आहे, मी तर सभेला नव्हतो, मग काय ट्रीटमेंट आहे मला तेच समजायला तयार.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे का याच्यावर काहीतरी झालं पाहिजे, शासनाने काहीतरी केलं पाहिजे. नाही तर आज आजच ही परिस्थिती म्हणली होती, निलेश लंके जर निवडून जर आला तर डायरेक्ट लोकांना भोकसते ना.
ठीक.